हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे चंपाषष्ठी, पण हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ हा आहे ओझरचा, जे की निफाड तालुक्यातलं ओझर येथील हे मंदिर आहे आणि इथलं तुम्ही आदल्या दिवशीचं जे काही वातावरण आहे ते तुम्ही बघू शकता. मस्त इथे यात्रा भरली. इथे 5 ते 6 दिवसाची यात्रा असते आणि हा जो तुम्ही घोडा बघताय ना, हा प्रत्येक वर्षी स्वतःहून इथे जे 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो त्यासाठी येत होता. पण मागच्या वर्षी हा घोडा आपल्यात म्हणजे गेला आणि त्यामुळे त्याच्या स्मरणार्थ त्याचा इथे पुतळा बनवलेला आहे. याचं नाव आहे गंग्यावारू आणि हा स्वतःहून येऊन त्या 12 गाड्या ओढायचा असं लोकांचं म्हणणं आहे. सो अशामुळे त्याच्या स्मरणार्थ इथे तो पुतळा त्यांनी बनवलेला. हे आहे मंदिर, इतकं मस्त असं इथं मंदिर आहे. सो या मंदिराच्या इथे खूप मोठा इथे म्हणजे जत्रा भरत असते भरपूर आणि चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशीही बरीच अशी कार्यक्रम असतात. सो इथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम होतो. प्रत्येक वर्षी मंदिराला रंगरंगोटी सगळं काही केलं जातं आणि बघू शकतात मंदिर आहे तितकं सुरेख दिसतं. तर खूप मोठा कार्यक्रम असतो, बघण्यासारखा असतो, भरपूर गर्दी असते. आणि हेच जे आहे खंडोबा रायांचं मंदिर, जो इथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू आहे. माझी सकाळची देवपूजा झाली होती आणि दिवसभर मी काहीही शूट केलं नाही. त्यानंतर संध्याकाळी मला जेवण बनवायला सुरुवात करायची होती. चंपाषष्ठी असलं की प्रत्येकाकडे नैवेद्य म्हणून बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत असा काहीसा बेत असतो. चला, किचन क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, पण बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या किचनमध्ये आपल्या बाकी असतात, जसं की मिठाची बरणी होती ती वॉश केली होती, त्यामुळे त्यामध्ये मी मीठ भरलं. आता मिठाच्या बाबतीत तुम्हाला एक गोष्ट सांगायची झाली की सध्या सगळीकडे हे पिंक सॉल्ट खाताय, पण पिंक सॉल्ट बरोबर आहे ना, एक जर महिना तुम्ही पिंक सॉल्ट खाल्लं असेल तर एक महिना तुम्ही व्हाईट आपलं जे मीठ आहे ना ते खा, जेणेकरून आपल्या शरीरातलं आयोडीन हे जे आहेत ना ते बॅलन्स राहिलं पाहिजे. चला, सध्या मीही तेच करते आहे. आणि इकडे 2 प्रकारची वांगी होती जी छोट्या साईजमध्ये आहेत ना, खरं तर त्याचं वांग्याचं भरीत खूप जास्त छान वाटतं मोठ्या वांग्यांपेक्षा. सो मला ते आवडतं, तर मी दोन्ही मिक्स करून बनवणार आहे. कधीतरी ना आम्ही म्हणजे ज्यावेळेसही वांग्याचं भरीत बनवायचं असतं एक्स्ट्रा वांगी आणत असतो, कारण की कधी खराब निघाली तर उगाचच नको हे व्हायला, त्यामुळे एक्स्ट्रा असतात. आणि वांग्याचं भरीत घेताना त्यामध्ये कमी बिया असण्यासाठी ना ओळखायची एक खास ट्रिक जी आहे ती म्हणजे की तुम्ही वांगं हातात घेतल्यानंतर ते हलकं लागलं पाहिजे. हलक्या वांग्यांमध्ये ना बिया कमी असतात आणि वांगंही खूप पटकन इथे शिजतं.
सो वांग्याला इथे तेल लावून घेतलं आणि अशा पद्धतीने छान अशी भाजून घेतलेली आहे. आणि मस्त असं चुलीवरचं वांग्याचं भरीत बनवायचं होतं, पण इतकं गरम होतं आहे ना की म्हटलं नको, आता जे आहे सध्या गॅसवरच बनवूया. हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे चंपाषष्ठी. सो आज नैवेद्यामध्ये आपल्याकडे प्रत्येकाच्या घरामध्ये वांग्याचं भरीत, भाकरी असं काहीसा नैवेद्य असतो. तसं तर मला चुलीवर करायचं होतं, पण इतकं गरम होतं आहे ना, त्यामुळे मग चूल वगैरे काय आम्ही घरात पेटवणार नाही. गॅसवरती वांगे भाजलेली आहे. सो असं चाललंय की वरण भात, वांग्याचं भरीत आणि शिरा असं साधं सिंपल नैवेद्य पण आणि जेवण पण असं असेल. सो आमच्याकडे कसं बनवतात त्याची डिटेलमध्ये रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. वांगी भाजल्यानंतर ना नळाखाली जर धरली ना तर वांग्याची साल ही पटकन निघते आणि गरमच वांगी असताना पटकन ही साल काढायची, जेणेकरून ती अशा पद्धतीने निघते आणि त्यातलं वरचं जे देठ आहे ते नंतर काढून घ्यायचं. वांग्याची सगळी सालं काढल्यानंतर ना आतमध्ये सगळ्यात पहिले बघून घ्या की अळ्या वगैरे काही नसल्या पाहिजे. अशा पद्धतीने ते बघू शकतात. असं कट करायचं आणि त्यामध्ये चेक करून घ्यायचं की त्यामध्ये काहीही नाही आहे आणि त्यानंतरच वांग्याचं भरीत बनवायला घ्यायचं. चला आता छोटी छोटी वांगी सोबतच ही मोठी वांगी आणि छान असं हे वांग्याचं भरीत, कारण की ज्यावेळेस आपल्याकडे तळी भरतात ना, तळी भरणारे जे लोकं बसलेले असतात त्यांनाही भाकरी आणि वांग्याचं भरीत असा नैवेद्य त्यांना द्यायचा असतो. आणि मुळात म्हणजे ना मला वांग्याचं भरीत खूप जास्त आवडतं. सो आमच्याकडे कशा पद्धतीने करतात ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, प्रत्येकाच्या घरी आज वांग्याचं भरीत आणि भाकरी असणार आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हो, चंपाषष्ठीपासूनच आहे ना लाल कांदी बाजारात यायला सुरुवात होते, म्हणजे शेतातून लाल कांदी काढायला लागतात आणि लाल कांद्याचाच मान हा वांग्याच्या भरितामध्ये असतो. तर माझ्याकडेही छोटी छोटीच होती, खूप जास्त नव्हती, पण जितकी आहे तितकी म्हटलं लाल कांदे इथं वापरूया. त्याचबरोबर कांदापात देखील असते. असा सगळा हा नैवेद्य असतो. म्हटलं आता वरण भात आणि वांग्याचं भरीत करते तर गोडाचंही नैवेद्यामध्ये काहीतरी असायला हवं, म्हणून इथे छान असा शिराही बनवायचा आहे. म्हणून थोडंसं लवकर मी इथे जेवण बनवायला घेतलं, म्हणजेच नैवेद्य दाखवता येईल आणि तळी लवकरात लवकर भरली जाईल. सो इथे कांदा कट करून झाला, हिरवी मिरची, कढीपत्ता घेतलाय. लसूण कट करून ऐवजी असा ठेचून घातला ना की त्याची चव खूप छान येते. सो लसूण इथे ठेचून घेते आणि भरपूर अशी कोथिंबीर अशी सगळी तयारी करून घेतली आहे. पण त्याआधी मी बाजूला वरण भाताचा कुकर लावला आणि आता वांग्याचं भरीत मी बनवायला घेते. सो सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण याची फोडणी इथं द्यायची आणि त्यानंतर कांदा छान परतवून घ्यायचा आहे.
कांदा छान परतला आहे, त्यासोबतच इथे हिरवी मिरचीही छान परतवून घेतली, त्यामध्ये हळद घातली. बऱ्याच ठिकाणी लाल मिरचीचा वापर करतात. आता ही माझ्या पद्धतीची म्हणजे आमच्याकडे बनवतात म्हणून मी हिरवी मिरची इथे घातली आहे. त्याचबरोबर खानदेशामध्ये कांदापात देखील घालतात कट करून, सो ती असेल तर तीही तुम्ही घालू शकतात, कारण की या दिवशी कांदा पातीचाही मान असतो, त्यामुळे पातीचा कांदा बऱ्याच ठिकाणी वापरतात. आणि अशा पद्धतीने थोडंसं मीठ घालायचं आणि छान शिजवू द्यायचं, म्हणजे जी वांग्याचं भरीत आहे ना त्याची टेस्ट खूप छान येते आणि गरमागरम भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. प्रत्येक लोक जे आहेत ना, आता खंडेरावाचं मंदिर आहे तिथेही महाप्रसाद म्हणून वांग्याचं भरीत भाकरी असंच असतं आणि लोक घरूनही नैवेद्य बनवून खंडेरावाच्या मंदिरामध्ये नेत असतात. सो आम्हीही जाणार आहोत. आमच्या गावात जे मंदिर आहे प्रत्येक ठिकाणी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. सो तो तर लवकर झाला आहे, मी खूप आधी बघितलेलं होतं, त्यानंतर मी काही बघितलं नाही. त्यानंतर इथं माझं जेवण बनवून झालं, वरण भात आणि वांग्याचं भरीत झालं. इकडे मस्त असा साजूक तुपातला शिरा केला आहे आणि आता फक्त भाकरी बनवायची आहे. सो चला, मस्त असा शिरा पण सगळ्यांना खूप जास्त आवडला. सो बघू शकता तुम्ही, दिसायला जितका दिसतोय ना भारी तितकाच मस्त चवीला देखील झाला होता. त्यानंतर ना भाकरी बनवली एक मोठी, जी नैवेद्य मला देवांना दाखवायचा होता, आणि छोटे छोटे 5 नैवेद्य बनवले जे की तळी भरणारे असतात त्यांच्यासाठी, म्हणून मग मी इथे छोटे छोटे 5 बनवून घेतले आणि एक मोठा जो नैवेद्य आहे तो इथे बनवायला घेतला. खूप दिवसानंतर घरामध्ये बाजरीची भाकर बनत होती, कारण की या दिवशी तिचा मान असतो आणि हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकर खाणं खूप चांगलं असतं. एकतर ती उष्ण असते आणि हिवाळ्यामध्ये असे उष्ण पदार्थ खाल्ले जातात, त्यामुळे जसं म्हणतो ना आपल्याकडे प्रत्येक सण आणि खाणं यामध्ये खूप जास्त सिमिलॅरिटी आहे आणि खाण्या म्हणजे प्रत्येक सणानुसारच ते खाणं ठरलेलं असतं. सो चला, भाकरी छान झाली आहे, बऱ्याच दिवसाने करते, नाहीतर आमच्याकडे ज्वारीचीच भाकरी असते. छोटे छोटे जे नैवेद्य बनवलेले होते ना ते मी अशी जाळी ठेवली आणि त्यावरती छान भाजून घेतले, जेणेकरून ते मध्ये अडकणार नव्हते. सो तुम्हीही असंच काहीसं केलं असेल. सो चला.
सो अशा प्रकारे मी नैवेद्य तयार केला. आता देवांना वरती नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर तळी भरायची आहे. सो सकाळी मी देवपूजा व्यवस्थित केली होती, जी की तुमच्यासोबत मी शेअर केली. आणि असा हा बाजरीची भाकरी, वरण भात, शिरा असं छान नैवेद्य. कारण प्रत्येक ज्यावेळेस सण असतो त्यावेळेस प्रत्येक नैवेद्यही ठरलेला असतो. बऱ्याच वेळा पुरणपोळी तर असते, पण असा काही वेळेस जो वेगवेगळा नैवेद्य आहे तो ठरलेला असतो. आता तळी भरण्याची पद्धत प्रत्येकाकडे वेगवेगळी आहे. आमच्याकडे ज्यावेळेस तळी भरतात त्यावेळेस आंब्याची पानं, विड्याची पानं असतात किंवा तांब्याने पाण्याने भरलेला कळस असतो. आता इथे खंडेरावांचा भंडारा म्हणून हळद घेतली आहे, खोबऱ्याची वाटी. घरात सगळ्यांची मस्ती चाललेली होती, मिस्टरांनाही आज सुट्टी होती. सो इथे शिवांशी इतकी घाई होती टोपीसाठी आणि माझ्याकडे सध्या एकच टोपी मला सापडली. सो त्याने इथे टोपी घातली.
इथं रे
खरं तर 5 जण तळी भरण्यासाठी लागतात, पण आजूबाजूचं सध्या घरी कोणी नव्हतं आणि माणसं जरा लेट येतात किंवा कोणी कुठं बाहेर गेलेलं असतं. म्हटलं चला तुम्ही आहे तर तुम्ही तिघं मिळून भरून घ्या. सो इथे त्यांनी भंडारा लावला आणि त्यानंतर तळी भरायला घेतली.
खंडराव येळकोट येळकोट
आनंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तोरा, निळा.
थांब बरं का आता. एक दोन साडेपाडे
सो अशा पद्धतीने इथे आमची तळी भरून झाली.
पाच तुकडे करा, पाच.
त्यानंतर खोबऱ्याचे जे 5 तुकडे असतात ते घरावरती टाकले जातात, नैवेद्य दिला जातो, सगळ्यांना खोबऱ्याचा प्रसाद वाटला जातो, पुन्हा तळी भरली जाते.
पुढे जातोय आम्ही.
सो अशा पद्धतीने प्रत्येक भागात प्रत्येक ठिकाणी तळी भरण्याची वेगवेगळी पद्धत आहे. दसऱ्याला आपण तळी भरतो, त्यानंतर ज्या दिवशी वीर आपण नाचवतो धुलीवंदनला त्यावेळेस आणि या अशा वेळेस हे सगळं झालं, तळी वगैरे भरून झाली आणि त्यानंतर आता आम्हाला गावात जायचं होतं खंडेरावाच्या मंदिरात. त्याआधी यांना सगळ्यांना प्रसाद खायला दिला.
नैवेद्य खायचा आहे प्रत्येकाने, बाजरीच्या भाकरीचा आणि wangyache bharit.
असं आहे का?
शिरा पण देणार मी.
मला तर शिळा पाहिजे.
नाही, हा नैवेद्य असं तळी भरणाऱ्यांना नैवेद्य द्यावा लागतो.
तळी भरल्यानंतर आम्ही आलो आमच्या गावामध्ये. जेवण आमचं बाकी होतं आणि गावातही बघू शकता अशा छोटी छोटी जत्रा भरलेली होती. भरपूर लोक येत होते, कारण की बऱ्याच जणांचे खंडेराव महाराज हे कुलदैवत असतात आणि त्याचबरोबर 6 दिवसाची नवरात्र असते, ज्यामुळे नवरात्र जशी झाली की त्यानंतर मग ते घट वगैरे उठवतात, अशी प्रत्येकाची पद्धत असते. त्यामुळे जत्रा भरलेली होती आणि आम्ही आलो. अजून आम्हाला मंदिरात जायचं होतं, पण आम्हाला पहिलीच दुकानं लागली आणि दुकानं लागली म्हटलं मुलांचं काय असतं की काहीतरी त्यांना घ्यायचंच असतं.
सो इथे छोट्या मोठ्या वस्तू खेळण्या होत्या, त्या घेतल्या आणि बघू शकतात भरपूर अशी गर्दी आहे. मला वाटलं नव्हतं की इतकी मोठी गर्दी असेल, कारण की मी खूप वर्षानंतर आले होते. आईंसोबत एकदा आईंनी आम्हाला जे 12 गाड्या ओढतात ते दाखवण्यासाठी अनु ज्यावेळेस होतात ना लहान, त्यावेळेस त्या आम्हाला घेऊन आलेल्या होत्या. आणि आता बघू शकतात भरपूर अशी गर्दी होती. चला तुम्हालाही मंदिर दाखवते आणि बऱ्याच दिवसांनी मी आले होते. मला यातली जी गोडीशेव असते ना ती खूप जास्त आवडते, पण सध्या आमच्या घरात सगळ्यांना खोकला होता, त्यामुळे आम्ही काहीही प्रसाद वगैरे घेतला नाही, फक्त दर्शन घेतलं, पाया पडलो आणि त्यानंतर आलो. सो इथे असं बरंच काय काय विकायला होतं. सो हे आहे आमच्या गावातलं खंडोबा महाराजांचं मंदिर. सो इथे आलो. अजून एक मंदिर आहे ज्या ठिकाणी जागरण गोंधळ वगैरे असतो तिथे जातात. सो हे जे मोठं मंदिर आहे इथे मोठा कार्यक्रम होतो. सो सगळे लोक इथे दर्शनासाठी येत असतात. चला आतमध्ये तुम्हाला खंडोबा महाराजांची मूर्ती दाखवते. इतकी गोल्डन दिसत होती ना. त्यानंतर जो 12 गाड्या ओढण्यासाठी जो गाड्याचा गाडा आहे तो गाडा इथे होता. आणि ही जी मागे आहे ना ही बहुतेक जुनी मूर्ती असेल, नवीन मंदिर बांधल्यानंतर ते जरा वेगळी केलेली होती. सो इथेही बरीच लोक पाया वगैरे पडत होती. तर असा होता आजचा व्हिडिओ. बाय.